खोडदच्या ग्रामपंचायतच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने आज आमची ग्रामसभा झाली. या ग्रामसभेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात तरुणांची संख्या होती, त्यांचं एक तळमळ दिसत होती आणि खऱ्या प्रपा खऱ्याप्रमाणे आमची जशी जमीन गेलेली आहे, ज्यांची जमीन गेली खरोखर त्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत. तर ग्राम ग्रामस्थांच्या वतीने मी एकच सांगेल का सगळ्यात पहिलं सगळ्यात प- आधी प्राधान्य खोडद गावातल्या मुलांना द्यावं. मी जास्तीचं काही बोलत नाहीये, थोडक्यातच सांगते.
ताई, आपण अनेक आंदोलनामध्ये अग्रेसर असता, या निमित्तानं जीएमआरटीला काय इशारा असेल?
जर जीएमआरटी मध्ये जर त्यांनी नाही केलं तर आ, पुढचं जे अ, आंदोलनाचं जे आहे ते सगळे ग्रामस्थ म्हणून आम्हाला त्याच्यासाठी विचार करावाच लागणार आहे. कारण आमच्या तरुण पि- पिढीचा पुढे काय? आज तुम्ही आमच्या जमिनी ज्याच्यामध्ये गेलेल्या आहेत, जमीन जमिनी नाही आहेत, त्या मुलांनी करायचं काय? त्यांची परिस्थिती तुम्ही सांभाळून घ्या ना. जर गावातल्या तरुणांना पहिलं प्राधान्य देऊ शकत नाही, ह्याचं आम्ही काय समजायचं? आमच्या मुलांचा पहिला विचार करा, मग नंतर बाहेरच्या मुलांचा विचार करा.
आजच्या ग्रामसभेमध्ये आम्ही जे आमच्या गा- आता भरती सुरू होणार आहे जी एम आर टी प्रकल्पामध्ये, त्या जी एम आर टी प्रकल्पामध्ये सुरू होत असलेल्या भरतीमध्ये स्थानिक तरुणांना संधी देण्यात यावी, तसेच स्थानिक स तरु तरुणांसोबतच जे सुशिक्षित असतील आणि ज्या ज्या कॅटेगरीमध्ये जे गावचे भूमिपुत्र घेण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल त्याप्रमाणे जी एम आर टीने भरती करून घ्यावी, अन्यथा आम्ही भविष्य काळामध्ये कोणत्याही प्रकारचं आंदोलन जे करणार असू त्या आंदोलनाप्रमाणे आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन रास्ता रोको असेल किंवा जी एम आर टीचं गेट बंद करणं असेल ह्या प्रकारची भूमिका घेणार आहोत. त्याप्रमाणे जी एम आर टीने सुद्धा आमचा हा निर्वाणीचा इशारा समजावा आणि पुढील काळामध्ये या याच्या संदर्भात सकारात्मक राहावं एवढीच विनंती करतो, थांबतो.
हा प्रकल्प आहे ना विशेषतः इथं नकोच होता, परंतु काय झालं माहिती आहे का, त्याच्यामुळं आमच्या शेतकऱ्यांना जर काही प्रकल्प किंवा काही प्रोजेक्ट जर टाकायचा जर असेल तर पहिली एन ओ सी त्यांची आणावं आणावी लागते आणि मगच आम्हाला त्याची परमिशन भेटली जाते. विशेषतः मी जी एम आर टीमध्ये दोन हजार सातपासून कामाला होतो आणि त्यांनी आत्तापर्यंत मागासवर्गीय म्हणजे भील ठाकर ह्या समाजाची ट्वेंटी फोर आवर्स म्हणजे चोवीस तासाची दुट्टी त्या लोकांनी करून घेतली आणि विशेषतः त्यांनी आठच तासाचा पेमेंट दिला आणि त्याच्यात विकली ऑफ जो रविवारचा असतो तो सुद्धा त्या लोकांनी आतापर्यंत दिलेला नाही. ह्या गोष्टीवरती मी आवाज भरपूर उठवला, येऊन कोर्टामध्ये गेलो, परंतु ते त्याला मान मान्य देत मान्यता देते नाही. आणि विशेषतः कॉन्ट्रॅक्टरची वर्क ऑर्डर म्हणजे त्यांनी जी वर्क ऑर्डर दिली ती सुद्धा चोवीस तासाची निघली आणि त्या चोवीस तासाचा जो पेमेंट असतो तो सुद्धा त्यांनी पे केलेला नाही आतापर्यंत. आणि <clears throat> मी ते छेडल्यामुळं त्यांना चोवीस तासाच्या दुट्ट्या त्या आठ तासावर कराव्या लागल्या आणि एक विकली विकली ऑफ द्यावा लागला त्यांना.
हा जो भरतीचा विषय, त्याविषयी काय?
हा, ह्या भरतीविषयी जर म्हटलं तर पहिलं ज्यांची जमीन गेली त्यांना पहिलं खास प्राधान्य द्यावं असं मला वाटतं.